तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेच्या नवविकास मंडळ माजलगाव जिल्हा बीड संचालित जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केसापुरी वसाहत तालुका माजलगाव जिल्हा बीड आणि महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक विद्यालय माजलगाव जिल्हा बीड येथे पवित्र प्रणालीमार्फत खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. तर बघा आता माध्यम आहे सर्वांचं मराठी आहे. उपपदवीधर शिक्षक इयत्ता पाचवी, अपदवीधर शिक्षक इयत्ता पाचवीसाठी आहे. बघा एकत्रित मानधन आहे सोळा हजार रुपये अनुदानित आहे सर्व विषयासाठी आणि आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आहे बारावी D Ed T E T paper one C T T C T E T paper one अनुदानित. बघा त्यानंतर आहे मराठी पदवीधर शिक्षक सहावी ते आठवी एकत्रित मानधन सोळा हजार रुपये. गणित विज्ञानसाठी एक जागा आहे. पदवीधर D Ed B Ed T E T paper दोन गणित विज्ञान C T E T paper दोन गणित विज्ञान. नंतर मराठी माध्यम पदवीधर शिक्षक सहावी ते आठवीसाठी विना अनुदानित आहे आणि याची एस श्रेणी एस फोर्टीन श्रेणी आहे आणि गणित विज्ञान एक जागा आहे. पदवीधर D Ed B Ed T E T paper दोन गणित विज्ञान C T E T paper दोन गणित विज्ञान. नंतर पदवीधर शिक्षक सहावी ते आठवी वेतन श्रेणी एस फोर्टीन इंग्रजीसाठी एक जागा आहे. पदवीधर D Ed B Ed T E T paper दोन कोणताही विषय सी ई टी पेपर दोन गणित विज्ञान. नंतर पदवीधर शिक्षक सहा ते आठसाठी सामाजिकशास्त्र एक जागा आहे. पदवीधर D Ed B Ed T E T paper दोन सामाजिकशास्त्र C E T T paper दोन. नंतर पदवीधर शिक्षक नववी ते दहावी एकत्रित मानधन अठरा हजार रुपये. गणित विज्ञान एक जागा B S C B Ed. नंतर पदवीधर शिक्षक नववी ते दहावी विना अनुदानित आहे. गणित विज्ञान एक जागा B S C B Ed. आता आरक्षण बघा अनुसूचित जमाती एक जागा, भटक्या जमाती क एक जागा, इतर मागास प्रवर्ग दोन जागा, विशेष मागास प्रवर्ग एक जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, ए सी बी सी एक जागा. अभियोग्यता पदवी चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणाली वैयक्तिक माहिती पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीसमोर अर्ज करू शकतात. इच्छुक व अर्जदारक करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावे. शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय जो आहे सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय एकवीस जून दोन हजार तेवीसनुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. अनंत महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक संस्था द्वारा संचालित मांगीलालजी शर्मा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय शंभर टक्के व साठ टक्के अनुदानित आहे. वानखडे नगर द्वार डाबकी रोड अकोला. तर बघा आता वर्ग सहा ते आठ शंभर टक्के अनुदानित गणित विषयासाठी पदसंख्या एक आहे. बी एस सी गणित बी एड. सहावी ते आठवीसाठी इंग्रजी एक जागा, बी ए इंग्रजी बी एड. सहावी ते आठवीसाठी सामाजिकशास्त्र एक जागा, बी ए इतिहास अर्थशास्त्र बी एड. सहावी ते आठवीसाठी विज्ञान एक जागा, बी एस सी विज्ञान बी एड. सहावी ते आठवी विद हिंदी एक जागा, B A Hindi B Ed. इयत्ता पाचवी सर्व विषय एक जागा, H S C D Ed. आता आरक्षण आहे अनुसूचित जाती एक, इतर मागासवर्ग दोन, एन टी बी एक, E W S A E W S एक, ए सी बी सी एक. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व नियम उमेदवारासाठी बंधनकारक राहतील. इच्छुक उमेदवारांनी पवित्र पोर्टल पसंतीक्रम द्यावा. त्यानंतर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचं नाव आहे जनता शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी टाकळी.
विथ इंटरव्ह्यू या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा आता माध्यम आहे उर्दू सगळ्यांचं. अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाचसाठी आहे बघा. उर्दू शैक्षणिक अर्हता एच एस सी, व्यवसायिक अर्हता diploma, T E T paper one, C E T paper one, दोन जागा आहे. नंतर उर्दू ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ मॅथमॅटिक्ससाठी आहे. शैक्षणिक पात्रता आहे graduation, diploma graduation, T E T paper दोन math and science, C T E T paper दोन मॅथ अँड सायन्स एक जागा. नंतर उर्दू ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ सायन्ससाठी आहे. माध्यम आहे Urdu, graduate, diploma in graduate graduation, T E T paper दोन math and science, C T E T paper दोन मॅथ अँड सायन्स एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहा हिस्ट्रीसाठी आहे एक जागा. अशा पाच जागा आहेत. समांतर आरक्षण या रिक्त पदा तपशील इतर इतर मागासवर्ग महिला एक, समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदा तपशील वि विमुक्त जाती अ एक, भज ब एक, इम इमा इतर मागासवर्ग दोन. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व सर्व नियम उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवार की ज्या उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेली माहिती आहे तेच उमेदवार अर्ज करू शकतील. शिक्षक भरतीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी भरतीसाठी सविस्तर जाहिराती पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. त्यानंतर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणाली शिक्षक भरती जाहिरात. जम जंबुकेश्वर समाज विकास संस्था, साखरा, जिल्हा वाशिम. श्रीराम चरणदास बाबा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, फाडेगाव थेट, तालुका जिल्हा वाशिम. पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदासाठी इयत्ता नववी मध्ये बारावी कलाकरता खालील पदे भरायची आहेत. तर बघा आता मराठी माध्यम आहे, माध्यमिक शिक्षक नियमाप्रमाणे वेतनश्रेणी, पदसंख्या एक आहे, अनुदान प्रकारे अनुदानित, विषय विज्ञान, शैक्षणिक पात्रता B S C B Ed. नंतर मराठी माध्यम उच्च माध्यमिक शिक्षण नियमाप्रमाणे वेतनश्रेणी एक जागा, अंशतः अनुदान वीस टक्के, भाषा इंग्रजी करता एम ए इंग्रजी बी एड. वरील पदे इतर मागासवर्ग ओबीसी एक जागा आणि अनुसूचित जमाती एस टी एक जागा संवर्गातून भरण्यात येतील. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट या चाचणीत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना पवित्र प्रणालीमध्ये माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली असे उमेदवार अर्ज करू शकतील. महिला उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक व अर्थ धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीकडे नमूद करून पोर्टलवर जाहिरातीसाठी अर्ज करतील. त्यानंतर बघा जाहिरात काय आहे. पवित्र प्रणाली शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, गाडगे महाराज विद्यालय, Murtijapur, district Akola with interview. या व्यवस्थापना शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक व शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ धारण करत असलेल्या पवित्र प्रणाली नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर जागा आहेत बघा एकूण दोन पन एकूण पंधरा सोळा जागा आहेत. तर बघा आता सर्वांचं माध्यम मराठी आहे. ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी दोन जागा आहेत, सायन्ससाठी आहे आणि टी ई टी पेपर दोन math science, C E T T paper दोन मॅथ सायन्स. नंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी मॅथमॅटिक्ससाठी जागा आहे, टी ई टी पेपर दोन math science, C T E T paper दोन मॅथ सायन्स दोन जागा आहेत. नंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी लँग्वेज इंग्लिशसाठी आहे, टी ई टी पेपर दोन any subject, C T E T paper दोन एनी सब्जेक्ट एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी मॅथमॅटिक्ससाठी आहे, मराठी माध्यम ग्रॅज्युएशन एक जागा आहे. ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी आहे, सायन्स मराठी माध्यम आहे, ग्रॅज्युएशन एक जागा. Higher secondary teacher language English सोशोलॉजीसाठी आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन एक जागा. नंतर higher secondary teacher language Marathi हिस्ट्रीसाठी एक जागा आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन एक जागा. हायर सेकंडरी टीचर मराठीसाठी आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन एक जागा. Child development axis higher secondary teacher language मराठीसाठी एक जागा आहे, पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन. नंतर हायर सेकंडरी लँग्वेज इंग्लिशसाठी एक जागा आहे, हायर सेकंडरी पॉलिटिकल सायन्ससाठी एक जागा आहे, हिस्ट्रीसाठी एक जागा आणि हायर सेकंडरी इकॉनॉमिक एक जागा, बुक किपिंग अँड अकाउंटन्सीसाठी एक जागा आहे. अशा टोटल जागा आहे सोळा. सूचना आहेत खालीलप्रमाणे: अनुसूचित जाती सहा पदे, भजक एक पद, भजड एक पद, ई डब्ल्यू दोन पदे, ए सी बी सी एक पद, खुला पाच पदे. अभियोग्यता बुद्धिमत्ता दोन हजार बावीस स्टेट प्रविष्ट झाल्या उमेदवार की उमेदवार की ज्या उमेदवारांनी सोम वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार पात्र ठरतील. ऑनलाईन फॉर्म अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्जधारक करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पस पदासाठी पसंती नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ, अध्यापनाचा विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता, आवश्यक कागदपत्रे इत्यादी सर्व सूचना सर्व तपशिलासाठी पवित्र पोर्टलला भेट द्यावी. त्यानंतर बघा काय जाहिरात. शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी टाकळी विथ इंटरव्ह्यूच्या व्यवस्थापन शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ अर्हता असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा आता इथं सगळ्या मराठी माध्यमाच्या जागा आहेत. जागा आहेत एकूण सगळ्या एकोणीस. बघा आता अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाचसाठी जागा आहे. ऑल सब्जेक्टकरता मराठी शिकवण्यासाठी माध्यम आहे मराठी, शैक्षणिक पात्रता एच एस सी ट्वेल्व आणि T E T paper one, C T E T paper one एक जागा. नंतर ग्रॅज्युएशन सहा ते आठ लँग्वेज इंग्लिशसाठी आहे, टी ई टी पेपर दोन any subject, C T C T E T paper दोन एनी सब्जेक्ट एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी लँग्वेज मराठीसाठी आहे, टी ई टी पेपर दोन any subject, C T E T paper दोन एनी सब्जेक्ट एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहा दहा सगळ्या दहा नऊ ते दहासाठी मॅथमॅटिक्ससाठी आहे दोन जागा. नंतर नऊ ते दहा सायन्ससाठी एक जागा. Higher secondary teacher political history सायन्ससाठी एक जागा आहे. Higher secondary teacher language English लँग्वेजसाठी एक जागा. हायर सेकंडरी टीचर लँग्वेज मराठीसाठी एक जागा. हायर सेकंडरी टीचर बायोलॉजीसाठी एक जागा. हायर सेकंडरी टीचर सोशोलॉजी इकॉनॉमिकलसाठी एक जागा. मॅथमॅटिक्स एकसाठी एक जागा. हिस्ट्री लँग्वेज मराठीसाठी एक जागा. इकॉनॉ इकॉनॉमिक पॉलिटिकल सायन्स दोन जागा. हिस्ट्री सोशोलॉजीसाठी दोन जागा. लँग्वेज इंग्लिश लँग्वेज मराठीसाठी एक जागा.
अनुसूचित जाती दोन जागा, माजी सैनिक एक जागा, इतर मागासवर्ग महिला एक जागा, ई डब्ल्यू एस महिला एक जागा, खुला महिला एक जागा, माजी सैनिक एक जागा. समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदार्थ तपशील आहे. अनुसूचित जाती तीन जागा, अनुसूचित जमाती एक जागा, भजब एक जागा, भजक एक जागा, इतर मागासवर्ग एक जागा, ई डब्ल्यू एस एक, ई सी बी सी एक, खुला तीन. वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांना बंधनकारक राहतील. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी या प्रणालीच्या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंद वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजले असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.